Sangam Urban Co-op Credit Society Limited Nanded या बँकेचा भव्य शुभारंभ सोहळा श्री एकशे आठ श्री महंत गुरु जीवनदासजी महाराज चुडावेकर यांच्या हस्ते संपन्न. नांदेड शहरातील Deshmukh Complex, in front of New Monda gate number एक, व्ही I P road, Nanded येथे दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संगम urban co-op credit society limited Nanded या बँकेचा मुख्य शाखेचा भव्य शुभारंभ सोहळा श्री एकशे आठ श्री महंत गुरु जीवनदासजी महाराज चुडावेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. नांदेड परिसरातील नागरिक, व्यावसायिक, उद्योजकांच्या दैनंदिन आर्थिक गरजा, सहाय्यभूत सेवांसाठी संगम अर्बन बँक ग्राहकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आली आहे. यावेळी संगम अर्बन कोऑप क्रेडिट बँकेच्या अध्यक्षा सौ प्रियंका गजानन वडजे तसेच व्यंकटराव पाटील चांडोळकर, माजी बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद नांदेड यांना नातेवाईक, मित्रमंडळींनी या शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा दिल्या.
सौ प्रियंका गजानन वडजे. आणि असा एक आमचा हेतू होता की काहीतरी आपल्यासाठी करावं, समाजासाठी करावं, आर्थिक गरजा भागविणारी अशी एक आमची संस्था संगम अर्बन.
समाजासाठी.
दोन हजार पंधरापासून आमचं रजिस्ट्रेशन चालू होतं, तर आज पूर्ण झालं.
यापासून आम्ही या लोकांना अं, म्हणजे नॅशनलाइज बँकेमध्ये कोणी उभा टाकू देत नाही, नॅशनलाइज बँकेमध्ये थारा नाही. अशा गरजू लोकांना, गरीब लोकांना काहीतरी समाज माध्यमातून आमच्याकडून अं, हे हो ह्याच्यात फक्त आर्थिक गरजा पूर्ण होत आहे.
काहीतरी आमच्याकडून आर्थिक गरजा पूर्ण करणार आहे.
नमस्कार. अ, संगम urban credit cooperative credit society limited, Nava Mondha, Nanded आपल्या सेवेत रुजू होत आहोत. या बँकेचे उद्घाटन अ, महंत चुडावेकर महाराज यांच्या हस्ते आज पाच तारखेनं पूजा करून बँकेची सुरुवात करण्यात आलेली आहे. बँकेमधील सेवा, कर्ज वाटप, लोकांच्या ठेवी, अ, अ, कर्ज वाटप हा सोळा टक्क्यांनी देण्यात येत असतो आणि ठेवीला बारा टक्के व्याज देण्यात येत आहे. दहा पॉईंट ऐंशी हे पाच वर्षाच्या कालावधीसाठी आहे. आणि जे या बँकेचे अल्पबचत संग्राहक आहेत, पिजमी एजंट, त्यांच्या खातेदारांना पन्नास हजारापर्यंत आपण विदाऊट प्रॉपर्टी मॉर्गेज लोन पन्नास हजारापर्यंत आपण एका गॅरंटीवर आपण त्यांना कर्ज वाट वितरित करत आहोत. मी सर जवळपास एक आठ वर्षापासून बँकेत काम करत आहे मी आणि लोकांना सुविधा देणं, व्यापार वर्गांना R T G S, N E F T, Q R कोडमार्फत, मोबाईल बँकिंगमार्फत आणि बँकिंग आवश्यक क्षेत्र आहे ना सर कर्मचारी व्याप व्यापारी वर्गासाठी आणि त्यासाठी इथल्या व्यापारी आणि आमचा टायमिंग सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत असल्यामुळे आणि बाकी नॅशनल बँकेचं सकाळी अकरापासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत असल्यामुळे आणि लोकांची गर्दी जास्त असल्यामुळे आपण लोकांना चांगली व्यवस्थित सेवा देऊ शकतो आपण. ते जे आठ सात ते आठ पिग्मी एजंट आहेत, त्या पिग्मी एजंटकडे जे लोक रोज दैनंदिन भरणा करतात, त्या दैनंदिन भरणा करणाऱ्या लोकांसाठी विदाऊट फक्त एका गॅरंटरवर आणि त्यांच्या के वाय सीवर आपण पन्नास हजारापर्यंत आपण त्यांचं कर्ज करत आहे आपण त्यांचं. आणि पुढे चालून आपण बचत गटावर सुद्धा आपल्याला ते काम करायचं आहे. आपल्याला बचत गटाचे, महिलांचे बचत गट असतील, पुरुषांचे बचत गट असतील, या गटांचे आपल्या बँकेत खाते उघडून त्यांनी तीन महिने त्यांच्या बचतीचे जे स्वरूप आहे ते तीन महिन्यापर्यंत आपल्या बँकेत व्यवहार करावे. चौथ्या महिन्यात आपण प्रत्येकी आपण सुरुवात समजा एक दहा हजारपासून करू, वीस हजारपासून करू एका सभासदांना. आता त्या गटामध्ये पाच जण असतील किंवा दहा जण असतील तर सुरुवात आपण एक एक वर्षाच्या मध्ये आपण ते करू शकतो आपण.